माझ्या घरामध्ये मी, माझी सून आणि माझा नातू इतकेच जण राहत होतो. मला माझी पेन्शन चालू होती, त्याच्यामुळे माझं घर व्यवस्थितपणे चालू होतं. आता माझं उतारवय सुरू झालं होतं. घरामध्ये परिस्थिती ही खूपच बेताची होती. जर पेन्शन नाही भेटले तर माझ्या नातवाचे शिक्षण आणि एक टायमाचे खायलासुद्धा आम्हाला भेटत नव्हते. आता माझं उतारवय झालं होतं, म्हणजेच कधीही माझी तब्येतसुद्धा बरी नसायची. आता माझी पेन्सिल भेटायचे दिवस आले होते. माझी तब्येत खालावली होती, माझा जीव गेला होता. तर माझ्या सुनाने आणि नातवाने माझ्यासोबत. मी आवडाबाई. माझा नवरा सरकारी नोकरीमध्ये कामाला होता, त्याच्यामुळे घरामध्ये कधी गरिबी म्हणजे काय हे माहीतच नव्हतं. मला एक मुलगा आणि एक मुलगी होती. सुखाचा संसार चालला होता. आता माझा नवरा सरकारी नोकरीला असल्यामुळे घरामध्ये कोणत्याच गोष्टीची कमी नव्हती. मुलीचे मुलाचे शिक्षण खूप चांगल्या शाळेमध्ये केले होते. मुलीचे लग्नसुद्धा करून दिले होते. आमचा राजाराणीचा संसार चालू होता. मुलगासुद्धा चांगल्या कामाला लागला होता. आर्मीमध्ये देशाची सेवा करेल असा तो नेहमी त्याच्या तोंडाने बोलत असायचा आणि मला आर्मीमध्ये कामाला जायचं आहे हे त्याचे स्वप्न होते. म्हणून तो सरकारी नोकरी आणि आर्मी याच्यामध्ये जॉईन झाला. त्याच्या स्वप्नाच्या पाठी तो धावत होता. आता माझा मुलगा कामाला लागल्यामुळे अजूनच आमची परिस्थिती चांगली झाली होती. माझ्या मुलाचं लग्नाचं वय झालं होतं. मी एका छोट्याशा खेडेगावात राहत होते. तिथे माझी माती कौलाची घर होतं. त्या टायमाला माती कौलाचं घरसुद्धा खूप छान आणि मोठं असायचं. सरकारी नोकरीला माणूस म्हटल्यानंतर त्या घराण्याचा रुबाब गावामध्ये वेगळाच असायचा. त्याच्याबरोबर सोन्याने भरलेली, अंगावरती हजारो रुपयाची दागिने घातलेली आणि नऊवारी साडी होती. नाकामध्ये मोठी नथ घातलेली, हातामध्ये बाजूबंद घातलेले, गळ्यामध्ये पुतळ्याचा हार. हजारो रुपयाचा माझा नवरा मला दर महिन्याला सोनं करून ठेवत होता. मी त्यांना बोललीसुद्धा, अहो कशासाठी? ते नेहमी म्हणत असायचे, मी जर नसलो तर तुला कोणत्याही गोष्टीची कमी पडायला नको म्हणून ह्या गोष्टी मी आतापासूनच करून ठेवतो. माझ्या नवऱ्याचं बोलणं माझ्या लक्षात आलंच नाही. मी त्यांना नेहमी म्हणत होती, तुम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्हाला कसली कमी नाही. ते नेहमी म्हणत असायचे, आज सुखाचे दिवस आहेत, उद्या असतील की नाही हे माहीत नाही, त्याची तजवीज आत्ताच केली पाहिजे. पण मी नेहमीच त्यांचं म्हणणं एवढं काही मनावरती घेतलं नव्हतं. आता माझ्या मुलाचं लग्नाचं वय झालं होतं. मुलगा लग्नाला आला होता. पहिल्या मुलीचं लग्न मी मोठ्या थाटामाटात केलं होतं. आता लास्ट माझ्या मुलाचं लग्न होतं, ते सुद्धा मला मोठ्या हाजीगाजीमध्ये करायचं होतं. माझ्या मुलाच्या लग्नामध्ये मला कोणालाच कोणतीच कसर सोडायची नव्हती. माझ्या सर्व नातेवाईकांचं सगळ्यांना मानपान देऊन खुश करायचं होतं आणि माझा नवरा सरकारी नोकरीला आहे हे सुद्धा मला त्यांना दाखवून द्यायचं होतं. आता माझ्या मुलासाठी स्थळे बघायला सुरुवात झाली होती. माझ्या मुलाला एक गरीब घराण्यातल्या मुलीचं स्थळ आलं होतं. मुलगी दिसायला खूप सुंदर आणि चांगली होती. स्वभावाने सुद्धा खूप चांगली होती. मुलीला असं नाव ठेवण्यासारखी कोणतीही गोष्ट नव्हती. मुलीला मुलगा पसंत होता. सगळं काही लग्न व्यवस्थित जमलं होतं. माझा मुलगा खूप खुश होता आणि त्यांनी 2 महिन्याच्या सुट्ट्यासुद्धा टाकल्या होत्या आणि तो लग्नासाठी घरी आला होता. आता लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच देवदर्शनाला करून माझी सून पुन्हा तिच्या माहेरी गेली होती. माझा मुलगा दुसऱ्या दिवशी जाऊन तिला लगेचच घेऊन आला, कारण तो काही जास्त दिवस इथे राहणार नव्हता. तो म्हणाला, मी कामाला गेल्यानंतर तू पुन्हा महिनाभर राहून राहा, मला काहीच प्रॉब्लेम नाही. मलाही खरंच वाटलं माझा मुलगा पुन्हा कामाला जाईल, त्यावेळेला माझी सून पुन्हा एकदा राहायला गेली तरी चालेल, त्याच्यामुळे पुन्हा लवकर काही येणार नाही. म्हणूनच मी सुद्धा माझ्या मुलाला होकार दिला आणि माझ्या सुनेला लवकर घेऊन येण्यास सांगितले. लगेच दुसऱ्या दिवशी हनीमूनला गेले. हनीमूनला गेल्यानंतर तिकडे तिने धमाल मस्ती केली. त्यांना पाहिजे तेवढा त्यांनी एकमेकांना टाईमसुद्धा दिला. 2-3 दिवस ते सुद्धा कुठे गेले ते त्यांना स्वतःलाच कळाले नाही. माझ्या मुलाचे नाव राम होते. स्वतःलाच कळालं नाही की एक महिना कुठे गेला आहे. आता पुन्हा कामाला जायची वेळ आली होती. आता माझा मुलगा महिन्यानंतर पुन्हा कामाला गेला. माझी सून एकटी राहिली होती. आता ती सुद्धा तिच्या माहेरी निघून गेली होती. आम्ही दोघेही विचार करत होतो. दिवसामागून दिवस चालले होते, वर्षामागून वर्ष लोटत होते. खुशी आनंदात दुगणा आनंद होत होता, कारण त्याच्यामध्ये आम्हाला नातूसुद्धा झाला होता. पण नातवाचं तोंड पाहिल्यानंतर थोड्या दिवसांनी माझ्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यामध्ये माझा नवरा वारला गेला. आता मी, माझा मुलगा आणि माझी सून एवढे जण राहिलो होतो. माझा मुलगा आर्मीमधून घरी आल्यानंतर दिवाळी दसरा येतो तसा आम्हाला आनंद असायचा आणि तो पुन्हा गेल्यानंतर आम्ही पुन्हा आमच्या परीने आम्ही जगत असायचो. माझा नवरा सरकारी कामाला असल्यामुळे मला आता पेन्शनसुद्धा चालू झाली होती. माझा नातू पहिली दुसरीला गेला असेल त्याच वेळेला माझ्या मुलाला गोळी लागून त्याचासुद्धा मृत्यू झाला. आता माझ्या सुनेला आधार म्हणून कोणीच नव्हतं. माझ्या मुलाचा जो हातभार लागायचा तो सुद्धा आता बंद झाला होता.
आता पेन्शनवरतीच माझ्या नातवाचं, माझं आणि माझ्या सुनेचं पोट भरत होतं. गावामध्ये जेवढी पडतील तेवढी कामे ती करत असायची, तेवढी माझी सून करायला जायची. कोणाच्या गोधड्या शिवून दे, कोणाचे तांदूळ निवडून द्यायला जायची, कोणाची बाजरी कापायला जायची, कोणाच्या शेतात कामाला जायची, अशी सगळी कामं ती करत असायची. त्याच्यातून गरिबीची लाटसुद्धा आमच्यावरती आली होती. जेवढे दागदागिने होते तेवढे सगळे काही मुलीला देऊन टाकले होते. आता तुझा वाटा याच्यामध्ये नाही असं सुद्धा सांगितलं होतं. पण मुलीची जात खरंच कधी कधी लालचीसुद्धा असते. तिची लालच काही संपतच नव्हती. माझी पेन्शन यायची, त्याच्यामध्ये सुद्धा ती वाटा मागायची. महिन्याचे मला 700-800 रुपये पेन्शन असायची, त्याच्यातून सुद्धा मला मुलीला 100 रुपये द्यावे लागत होते. आता माझे दिवसेंदिवस तब्येतसुद्धा खराब होऊ लागली होती. माझा नातू पहिलीतून दुसरी, दुसरीतून तिसरी, तिसरीतून चौथीत मध्ये पुढे पुढे वर्ग चालला होता. आता खायचेसुद्धा हाल होऊ लागले होते. कधी डाळ आहे तर कधी तांदूळ नाही, कधी बाजरी आहे तर कधी ज्वारी नाही, असे सुद्धा आता आमचे हाल सुरुवात झाली होती. राजाचा रंक झाला होता. मला वेड लागायची वेळ आली होती. माझ्याकडे पैसे जेव्हा होते तेव्हा माझा रुबाब वेगळाच होता. पण जेव्हा एकदा पैसा संपतो तेव्हा आपल्याला कोणीही विचारत नसतं. नवरा गेला, मुलगा गेला, आधार म्हणून आता कोणीही नाही. माझ्या सुनेचा आधार मी आणि माझा नातू आम्ही दोघेच होतो. पहिल्या तारखेला माझी मुलगी येऊन एखादं केळ किंवा काहीही खाऊ घेऊन यायची आणि त्याचे मला 100 रुपये द्यायला लागायचे. त्या वेळेला 100 रुपयेसुद्धा काही कमी नव्हते. आपण तिकडे माझ्या सुनेचे फारच हाल सुरू झाले होते. घर चालवावं का मुलाचं शिक्षण करावं ते सुद्धा तिला समजत नव्हतं, कारण कमावतं कोणीच नव्हतं. त्याच्यात त्याच्यात काम करून 10-5 रुपये कमवल्या जात होते. त्याच्यात घर खर्च भागवणं खूपच मुश्किल झालं होतं. मला लागणाऱ्या गोळ्या औषधं 100-200 रुपयाच्या असायच्या. मला माझ्या सुनेची खूप कीव येऊ लागली होती. तिच्या हाताने मला भरवत असायची, खाऊ पिऊ घालायची, आंघोळ घालायची. माझ्या सुनेचं नाव सुमन होतं. मी तिला म्हणू लागले होते, अजून तू माझ्यासाठी किती करणार आहेस? स्वतःचा जीव किती झिजवणार आहेस? स्वतःच्या पोटाला 2 घास खात जा वेळेवरती. तिन्हीही मी माझ्या आणि माझ्या नातवासाठी करत जायची. माझ्या डोळ्यामध्ये आता तिच्याविषयी प्रेम दाटू लागलं होतं. माझी स्वतःची मुलगीसुद्धा माझं करत नाही, पण ही परक्याची लेक असून ती माझं करत आहे. माझी मुलगी खरंच स्वार्थी आहे ह्या गोष्टीवरून मला दिसत होतं, पण मी काही बोलू शकत नाही, कारण सुनेच्या तोंडावरती बोलल्यानंतर पुन्हा माझ्या मुलीला येऊ देते की नाही हे सुद्धा वाटत होतं. मी तिला म्हणू लागले, सुमन, माझी वेळ होती त्यावेळेला मी तुला खूप त्रास दिला, मला माफ कर.
तुझा नवरा कामाला निघून गेल्यानंतर मी तुला नको नको ते बोलत असायची. त्यावेळेला माझे दिवस होते, पण आता तुझे दिवस आहेत. त्यामध्ये तुझं माझं आईसाठी सांभाळून घेत आहेस. त्यावेळेला मला रडू आवरेनासं झालं, कारण कितीही मुलीचं केलं तरी ती येऊन बसून निघून जाते. सून कशी असली तरी तिला आपलं करावं लागतं. माझी सून माझ्या मुलीपेक्षासुद्धा माझ्याजवळ होती. रात्री खोकला आल्यानंतरसुद्धा ती उठून पाणी देत होती आणि पाजत होती. पण मुलीला एकदासुद्धा वाटलं नाही की एकदा एक रात्र आईजवळ थांबावं आणि आपल्या आईला खाऊ पिऊ घालावं, आंघोळ पांघोळ घालावी. मी माझ्या सुनेला म्हणू लागले, बाळा तू माझ्यासाठी किती करतेस, मला सगळं दिसत आहे. तिथे जवळपास एकही दवाखाना नव्हता. त्याच्यामुळे माझ्या आजूबाजूच्या लोकांच्या पाया पडून माझ्यासाठी बैलगाडी घेऊन यायची. पुन्हा बैलगाडी घेऊन मला तालुक्याला घेऊन जायचं. तिकडे गेल्यानंतर माझा दवा औषधं माझी सून करायची. आता मी अंथरुणावरतीच खिळून राहिले होते. आता माझी तब्येतही खूपच खराब झाली होती. वाटलं नव्हतं मी बरी होते की नाही. माझा नातू हायस्कूलला जाणार होता. हायस्कूलला 100 रुपये द्यावे लागणार होते. पुस्तकं, शाळेचा ड्रेस, वह्या याचा खर्च म्हणून आता 200-300 रुपये लागणार. घरचा किराणा भरायचा होता. आता माझी तब्येत खूपच दिवसेंदिवस खराब झाली होती. त्याच्यामुळे बँकचे साहेब हे माझ्या घरी येऊनच माझा अंगठा घेऊन जात होते, कारण पहिल्यापासूनची ओळख झाली होती आणि बँकेमध्ये माझ्या सुनेच्या हातामध्ये ते पैसे देत असायचे. त्याच्या आधीच माझी मुलगी सकाळी येऊन बसत होती. गावातले सगळेजण मला भेटायला यायचे. सगळेजण माझ्या सुनेच्या मदतीला धावत होते, यायचे. कधी कधी रात्रीसुद्धा माझी तब्येत खूपच खराब व्हायची. शेजारची काकूसुद्धा माझ्या सुनेसाठी दुसरी आईच होती. तीसुद्धा तिच्यासोबत रात्र रात्रभर माझी सेवा करत थांबत असायची. आमच्या आजूबाजूचे खूपच चांगले होते, पण रात्रभर थांबायचं म्हटल्यानंतर मला झोप लागल्यानंतर सगळे निघून जात होते. पाहिजे माझा जीव माझ्या सुनेमध्ये आणि माझ्या नातवामध्ये अटकून लागला होता. एके दिवशी रात्री माझी खूप तब्येत खराब झाली. मला वाटलंच नव्हतं मी जगते की नाही. श्वाससुद्धा घेता येत नव्हता आणि टाकायलासुद्धा जमत नव्हता. त्या दिवशी मला असं वाटलं होतं वरच्याने मला बोलवलंच. पण त्यावेळेला माझी वेळ आलीच नव्हती. तब्येत तर माझी खराब झाली होती, पण पाटलाचा बाप त्या दिवशी वारला होता. त्याच्या आदल्या दिवशी त्याच्या पोराने त्याच्यावरती मोठा त्याचा वाढदिवस साजरा केला होता. त्याला तराजूत बसवून त्याची तुलनीसुद्धा केली होती. मनाने दयाळू आणि प्रेमळ असं त्या माणसाचं व्यक्तिमत्व होतं. सगळ्या गावाला त्याने गोडाधोडाचं जेवण खाऊ घातलं होतं. सगळ्या गावाला आनंद झाला होता. त्याच्यावरती 10,000 रुपयाचा खर्च केला होता.
आताचे 10 लाख रुपये या हिशोबाने त्याच्यावरती खर्च चालला होता. सगळेजण अनाची वाहवा करत होते. सगळेजण त्या दिवशी त्यांना शुभेच्छासुद्धा देत होते. सगळेजण त्या दिवशी आनंदी आनंद सगळ्या गावात झाला होता. सगळे पोटभर जेवले होते. तेव्हा त्यांच्या इथे माझी सून रोज धुणं भांड्याची कामं करायला सुद्धा जात होती. कधी तांदूळ निवडून द्यायचे, कधी गोधड्या धुवायच्या. त्यांच्या 10-5 रुपये तिला बऱ्यापैकी भेटतच जायचे. त्याच्यातून थोडाफार खर्च निघत होता, पण महिन्याचा खर्च काढणं हे जरा मुश्किलीचंच झालं होतं. महिना अखेर यायची त्यावेळेला घरात फारच काहीच राहत नव्हतं. कशाचे बटाट्याचा रस्सा करायचा आणि भाताबरोबर खायचा. माझ्या नातवालासुद्धा आता समजलं होतं, 1 तारखेला पगार होणार आणि आईची पेन्शन येणार, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला चांगलं खायला भेटणार. तो त्याच्या आईला म्हणत होता, काय झालंय, आजीचा पेन्शन कधी येणार आहे, म्हणजे बाजारात जाऊन बाजार भरायचा. माझी आई आजी दवाखान्यात सुद्धा न्यायचं आहे, आजीचा दवा औषधं करायची आहे, परत तुझ्या आता 100 रुपये द्यायचे आहेत, तुझ्या शाळेचा खर्च करायचा आहे. कुठे कुठे लक्ष देऊ तेच काही कळत नाही. पण ह्या वेळेला थोडासाच किराणा भरूया आणि तुझ्या शाळेचा खर्च करूया. 2 दिवसावरती पेन्शन भेटणार. तेवढ्यातच माझी खूपच तब्येत खराब झाली. माझी सून माझ्यासाठी पाहिजे ते करू लागली होती. त्या दिवशी आजूबाजूचे सुद्धा कोणी आले नाही का माहीत नाही, कारण माझं नेहमीचाच आजार झाला होता. काय करणार, जगणार नाही असं सगळ्यांना वाटायचं, पण दुसऱ्या दिवशी मला बरं वाटायचं. सगळेजण मला बोलले, माझ्याशी बोलत नाही, माझी तब्येतीची काळजी करायचे, म्हणून वेळेवरती कोणी लवकर आलं नाही. माझी सून लगेच आता काय करावे, माझा जीव गेला होता. 2 दिवसांनी सुद्धा पेन्शन येणार होती. मला तसंच घरामध्ये झोपून म्हणून झोपून ठेवलं आहे. माझ्या सुनेला फक्त माहीत होतं की मी वारले आहे. दुसऱ्या दिवशी सगळेजण येऊन मला भेटू लागले. तिच्या जीवामध्ये धडधड सुरू झाली.
पण तिने कोणालाही सांगितलं नाही की मी वारले आहे, कारण 2 दिवसावरती पेन्शन येणार होती म्हणून ती शांत बसली होती. कोणाला सांगायचं नाही की मी वारले आहे. जर सगळ्यांना सांगितलं तर 2 दिवसांनी जी पेन्शन भेटणार होती तीसुद्धा भेटणार नाही आणि मुलाचा शाळेचा खर्चसुद्धा कसा करायचा. आता तसंच मला झाकून ठेवण्यात आलं होतं. सकाळी उठून ती निरगिलीच्या झाडाचा पाला तोडून आणला, कारण त्यांनी अंगाचा वाससुद्धा येत नाही आणि हातपायसुद्धा कडक होत नाही, म्हणून ती गेली आणि निरगिलीचा पाला तोडून आणला, तो वाटला आणि माझ्या सगळ्या अंगाला तिने लावला. त्या दिवशी तिने दिवसभर आंघोळसुद्धा केली नाही आणि नातवालाही घातली नाही. दोघांनी जेवणसुद्धा केलं नाही. काकूने मटणाचा फिका रस्सा आणून दिला होता. ती म्हणू लागली होती, म्हातारीच्या तोंडाला चव येईल म्हणून मी हा रस्सा आणून दिला आहे. तोही रस्सा माझ्या नातवाने घाईघाईने तिच्या हातातून घेतला.
आई आणि त्याच्या आईला आवाज देऊ लागला, आई आई, काकू आली आहे. घाईघाई माझी सून बाहेर आली आणि तो रस्सा त्याच्या हातातून घेऊन किचनमध्ये ठेवला. तसे 2 दिवस कसे तरी तिने घालवले. दुसऱ्या दिवशी बँक उघडली. बँकचे साहेब आले आणि माझ्या अंगठ्याचा ठसा तिच्या हाताने तिने दिला. तो साहेब म्हणू लागला, आजीला उठवा, बोलायचं आहे. पण ती म्हणू लागली, आजी झोपली आहे, कारण त्या रात्रभर खोकल्या आणि जळमटं पडत होती, म्हणून त्या काही उठणार नाहीत. त्या आत्ताच गाढ झोपल्या आहेत, तुम्ही काही उठू नका. साहेबांनाही तिच्या बोलण्यावरती भरोसा झाला आणि ते तिथून निघून गेले. नातवाला पाठवून पैसे आणायला लावले. साहेब म्हणाले, मी तुला पैसे देतो, पण दुसऱ्या दिवशीसुद्धा पैसे भेटले नाही. पुन्हा ते प्रेत तसेच झाकून ठेवण्यात आले. 3 दिवस प्रेताला लपवता लपवता नाकी नऊ आले होते. तिसऱ्या दिवशी सकाळी काकू खीर घेऊन आल्या होत्या. आजीबाई कुठे आहेत? आजीसाठी मी खीर आणली आहे, त्यांच्या तोंडाला जरा चव येईल. सगळेजण त्यांना भेटायला येऊ लागले होते, पण तिने कोणालाही आतमध्ये येऊ दिलं नाही. कोणालाही सांगितलं नाही की तिने स्वतःची तब्येत बरी नाही असे सांगितले. मी झोपले आहे, आजीसुद्धा झोपली आहे असं सगळ्यांना खोटं बोलत होती. पण ती वेळ तिच्यावरती तिच्या परिस्थितीने आणली होती हे सुद्धा सगळ्यांच्या लक्षात आलं नव्हतं. कारण जर तिने कमवता कोणी असतं किंवा तिच्या हाताखाली अजून कोणी कमवत असतं तर तिने ते प्रेत झाकून ठेवलं नसतं. काकूने डायरेक्ट जाऊन आजीला हात लावला. आजी थंड पडल्या होत्या. सुमन लवकर ये, आजी थंड पडल्या आहेत. काकूंना तिने सगळी हकीकत सांगितली. काकू, आजच आजी वारली नाही, 3 दिवस झाले आहेत वारल्या आहेत. ती खूप रडू लागली. मला पैशांचा मोह लागला. माझ्या पोराचं शिक्षण पूर्ण करायचं होतं म्हणून मला पैसे नव्हते. मी हे सगळं लपवून ठेवलं होतं. काकूजवळ सगळं मन मोकळं करून ती रडू लागली. काकू म्हणाल्या, मला तुझी परिस्थिती माहीत आहे. तू जर मला सांगितलं असतं तर मी सुद्धा ही गोष्ट लपवून ठेवली असती. तू माझ्या मुलीप्रमाणे आहे, तू घाबरू नको, मी ही गोष्ट कोणालाही सांगणार नाही. आणि काकूसुद्धा तिच्या होकाराला होकार दिला आणि त्या रात्रभर त्या प्रेताजवळ बसून राहिल्या. एकमेकींना त्या दिवशी त्या सोडतसुद्धा नव्हत्या, कारण माझ्या नातवाच्या स्वप्नात जाऊन मी विचित्र भूतासारखी दिसत होते म्हणून तो सुद्धा घाबरला होता. कोणीच माझ्याजवळ थांबत नव्हतं. सगळेजण माझ्याकडे बघून घाबरत होते. कसं तरी तो तिसरा दिवस उजाडला. काकांना सांगून पेन्शन आणायला लावली. पेन्शन आणायला लावल्यानंतर लगेचच सुनबाईने सगळ्यांना सांगितलं की आजी वारली आहे. काका पेन्शन घेऊन आले तेव्हा माझी मुलगी सुद्धा येऊन बसलीच होती. माझ्या मुलीला कळू नये म्हणून काकूने चाय प्यायला त्यांच्या घरी घेऊन गेली आणि अशा प्रकारे माझ्या सुनेने तिच्या परिस्थितीवरती मात देऊन माझं प्रेत तसंच झाकून ठेवलं.
आणि पेन्शनही घेतल्यानंतर तिने सगळ्यांना सांगितलंसुद्धा की सासूबाई वारल्या आहेत. परिस्थिती ही माणसाला काहीही करायला लावते. वेळ आणि काळ कधीही कसाही येऊ शकतो, कोणालाही काहीही सांगता येत नाही. म्हणूनच सगळ्यांची एकमेकांची काळजी घ्या, एकमेकांवरती प्रेम करा. ही कथा काल्पनिक आहे, इथे कोणाशीही काहीही संबंध नाही. कोणाशी संबंध आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद.